नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे 31 तोडगे व उपाय. घरात सुख शांती पैसा टिकून राहावा म्हणून घरामध्ये करा हे साधे सोपे उपाय. 1. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा व त्याच्यावर हळदी कुंकू वाहून पूजा करावी. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिटकू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावले पडली की काही बरे नाही. मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक असते. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजापेक्षा घरातील आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरात देवांच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नयेत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्हीसांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवा, त्यावेळेस धूप दाखवा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिची हळदी कुंकू लावून पूजा करावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजाला लाल रंगाचे कुंकवाचे स्वास्तिक चिन्ह काढावे. या स्वास्तिकाचे स्टिकर शक्यतो चिटकू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी ही काढता पाय घेईल व लक्ष्मी चिरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावून नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंतविधीची रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून पाण्याने घरातील फरशी पुसावी. मनशांती लाभते व नकारात्मकता निघून जाते व सकारात्मकता घरामध्ये प्रस्थापित होते. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती, इष्टदेवांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातील सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणतीही एका व्यक्तीने रोज एक मंत्र 1000 वेळा जप करावा, धनलाभ होतो. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. लहान मुलाकडून काही नित्य स्तोत्र रोज म्हणून घ्यावेत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासिक उदबत्ती किंवा धूप घरात जाळावेत. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा वा समईच्या ज्योतीत तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय दररोज घरात सकाळ संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचे विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर दररोज 1 तास मौन पाळावे. स्नान करून भजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नयेत. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक ठरते. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. आपल्याकडे पैशाचा ओघ सतत राहतो. उपवास करून शरीर शुद्ध होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहाची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी अस्थिर राहते. दान केल्याने धन दौलत व ऐश्वर लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवान राहते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढनिश्चय व निर्णय घेण्याची क्षमता वाढते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.